रोजच्या जेवणातली मटकीची भाजी कशी करायची सोप्या पद्धतीने ही रेसिपी. मटकीला मोड आणून घेतले होते आणि ही मटकी कांदा, जिरं आणि हळद टाकून कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन घेतलेली आहे. मटकी शिजवून झाली आहे. भाजी करण्यासाठी कढईत तेल घेतलं आहे आणि जिरं टाकून घेतलं आहे. भाजीला लागण्यासाठी हा सगळा मसाला, कांदा वाटून तुम्ही त्यात टाकला तरी चालेल, पण हे कुठल्याही वाटण न करता पटकन सोपी भाजी, त्यामुळे मी घेतलं आहे गरम मसाला, हळद, खोबरं, लसूण आणि तिखट वाटून घेतलं आहे, काश्मीरी तिखट, लाल तिखट, एक एक पोहा चमचा सगळं तिखट घेतलं आहे, गरम मसाला 1 चमचा घेतला आहे, हळद आहे आणि भाजीला घट्टपणा येण्यासाठी बाजरीचं किंवा डाळीचं थोडंसं पीठ. परंतु मी झटपट आणि सिंपल भाजी करते म्हणून मी फक्त मटकी शिजवतानाच कांदा वापरलेला आहे. आता भाजीला लागणारा हा सगळा मसाला तुम्ही पाहिला आहे. गरम मसाला, खोबरं लसूण वाटून घेतलं आहे, तिखट, काश्मीरी लाल तिखट 1 चमचा, साधं लाल तिखट 1 चमचा, अशा प्रकारचा सगळा मसाला मी घेतला आहे. आता हा सगळा मसाला आपण याच्यात टाकून घेऊया. एक एक पोहा चमचा सगळ्या प्रकारचा मसाला आहे. सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी वाटण न करता केलेली ही भाजी, परंतु अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी भाजी. मसाला छान खमंग परतला गेला आहे. मसाल्याच्या अतिशय सुंदर वास सुटला आहे. आता मसाला हा भाजून घेतल्यानंतर त्यात आपण ही शिजलेली भाजी टाकून घेऊया. यात जर तुम्हाला भाजून घेतलेला कांदा पेस्ट करून टाकला तरी हरकत नाही. आता मसाला छान तयार झाला आहे, तेलही सुटलं आहे. आता ही शिजलेली मटकी आपण त्याच्यात टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया मसाला. अशा प्रकारे तुम्ही खोबरं, लसूण, आलं आणि लाल तिखट हे जर तुम्ही तयार करून ठेवलं डब्यात तर ही भाजी पटकन आणि झटपट होते.
हा आहे घरचा तयार गरम मसाला, वर्षभराचा साठवणुकीचा. अशा पद्धतीचे मसाले जर तयार असतील तर भाजी पटकन होते आणि भाजीला स्वादही एकदम छान येतो. दुसरं काही करण्याची गरजच नाही. आता भाजीमध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. भाजी शिजलेलीच असल्यामुळे भाजी करायला वेळ अजिबात लागत नाही. आपण मटकी शिजवून घेतली आहे. आता 2 मिनटं भाजी आपण उकळू देऊया, म्हणजे भाजीला छान वरून तेल सुटेल. या भाजीमध्ये जर तुम्हाला सुकी पद्धतीने करायची असेल तर पाणी थोडं कमी टाका. पातळ करायची असेल, भातासोबत खायची असेल तर पाण्याचं प्रमाण आणि भाजी तयार करण्याचं पद्धत ही तुमच्यावर अवलंबून आहे की पाणी किती टाकायचं. ही भाजी तुम्ही भाताबरोबर, कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर खाऊ शकतात. लग्नाच्या पंक्तीमध्ये ही भाजी थोडंसं अंशी रस्सा म्हणजे सुक्या पद्धतीने केली जाते. मटकीच्या भाजीचा स्वाद अतिशय छान असतो. अगदी मटणाप्रमाणे ही भाजी लागते. आता आपण वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. मटकीला अतिशय छान मोड आले होते. कडधान्यांना मोड येणं अतिशय गरजेचं आहे, कारण मोड आल्यानंतर स्वादही वाढतो आणि त्याची पौष्टिकताही वाढते. त्यामुळे कुठल्याही कडधान्याला मोड हे आणलेच पाहिजे. बघू शकता, मटकीला अशा पद्धतीचे मोड आले होते. बाकीचे मटकी मी भाजीत वापरली आहे आणि ही मटकी मी थोडीशी काढून ठेवली आहे, मोड आलेली मटकी. आपण मटकीला घरीच मोड आणून घेतलेत. किती छान मोड आलेत बघा, आणि अगदी चिकट वगैरे काहीही झालेले नाही आहे. मोड कसे आणायचे ही एक पद्धत असते. कापडात बांधून मोड आणायचे नाहीत किंवा गरम पाण्यात मटकी टाकायची नाही, नाहीतर मटकीला चिकटपणा येतो. फक्त मटकी भिजवल्यानंतर ती एका चाळणीत फक्त उपसून घ्यायची आणि त्याच्यावर ताट झाकायचं. चाळणी ही अशी भोकाभोकांची घ्यायची, त्यामुळे मटकीला वास येत नाही, मोड अगदी चांगल्या प्रकारे येतात. तेव्हा तयार झाली आपली मटकीची भाजी.
बघितलं किती झटपट आणि किती सोप्या पद्धतीने तयार होते मटकीची भाजी. अजिबात काही वेळ लागत नाही आणि कुठल्याही प्रकारचं वाटण मसाला अजिबात घेतलेला नाही आहे. आता आपण भाजी सर्व करून घेऊया.
हो, हॅलो.